नमस्कार मुंबईकर, मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, तुम्हा सगळ्यांना इन्व्हाइट करतोय मधुमेह मुक्तीच्या आपल्या पहिल्या ऑफलाईन सेमिनारसाठी, वर्कशॉपसाठी. होय होय, तुम्ही सगळ्यांनी बरोबर ऐकलं. ऑफलाईन वर्कशॉप डायबिटीज फ्री फॉरेवरचं, ते पण मुंबईमध्ये अंधेरी आणि नवी मुंबई या ठिकाणी संपन्न होत आहे. येत्या सोळा आणि सतरा मार्चला सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मधुमेह मुक्तीचं हे वर्कशॉप आपण पार पाडणार आहोत, ज्याच्यामध्ये मी स्वतः तुम्हाला मधुमेह मुक्तीसाठी काय करणं गरजेचं आहे, खरंच मधुमेह मुक्ती होऊ शकते का, टाईप वन डायबिटीस म्हणजे काय, टाईप टू डायबिटीस म्हणजे काय, गोळ्या औषधांच्या पलीकडे जाऊन डाएटच्याद्वारे, डिटॉक्सच्याद्वारे आपल्याला कशा पद्धतीनं मधुमेह मुक्ती साध्य करता येईल, तणावाचा आणि स्ट्रेस मॅनेजमेंटचा मधुमेह मुक्तीमध्ये काय रोल आहे, डिटॉक्सचा काय रोल आहे, या सगळ्याचं विस्तृत मार्गदर्शन या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला सर्व लोकांना करणार आहे. आत्तापर्यंत शंभराहून अधिक लोकांनी या वर्कशॉपसाठी त्यांची नाव नोंदणी केलेली आहे. डायबिटीज फ्री फॉरेवर या संस्थेने गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा हजारपेक्षा जास्त लोकांचं सक्सेसफुली डायबिटीसचं रिव्हर्सल केलेलं आहे आणि मुंबईमधलेही त्यातले हजारो लोकं आहेत. त्यातली काही डायबिटीस विक्टर्स तुम्हाला भेटण्यासाठी आणि त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी या वर्कशॉपमध्ये येणार आहेत. सो तुम्हाला पण हा मधुमेह मुक्तीचा प्रवास काय असतो, मधुमेह मुक्ती काय असती समजून घ्यायची असेल आणि तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात प्राप्त करायचे असेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचं नाव या वर्कशॉपसाठी रजिस्टर्ड करायचं आहे आणि तुमच्या मधुमेह मुक्तीचा आनंददायी प्रवास डायबिटीज फ्री फॉरेवर बरोबर सुरू करायचा आहे. See you soon.